नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण काजू पनीरची भाजी बघणार आहोत कशी बनवायची, पण थोड्या वेगळ्या पद्धतीची. याआधी पण आपण खूप भाज्या बघितलेल्या आहेत. तर हे आपण पनीर मॅग्नेट करून भाजी बनवायची आहे. तर खूपच छान रेसिपी आणि चवीला एकदम भारी लागते, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. चला तर ती कशी बनवायची आहे ते आता आपण बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यात आपण दही घ्यायचं आहे. तर दही मी दोन ते तीन चमचे दही घेतले, त्याच्यात अर्धा चमचा हळद आहे, अर्धा चमचा धने पावडर आहे, अर्धा चमचा लाल तिखट आहे. त्यानंतर मी गरम मसाला अर्धा चमच्यापेक्षा थोडासा जास्त आहे आणि त्यानंतर मी पनीर मसाला याच्यामध्ये घातला आहे. तर हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने छानसं मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यात आपण जे पनीरचे क्यूब घेतले आहेत ते त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करायचं. तर या पद्धतीने मिक्स करून हे आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं असंच झाकून ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर मी गॅसवरती कढई ठेवलेली, कढईत तेल ओतले, तेल छान गरम झालं की त्यामध्ये कांदा बारीक कट केलेला टाकला आहे, तो पण मस्त असं तेलामध्ये भाजून घेतला आहे. त्यानंतर मी दोन टोमॅटोची प्युरी यामध्ये घातलेली आहे, ती पण आपण तेलात छानशी परतून घ्यायची. त्यानंतर याच्यामध्ये आता आपण काही मसाले थोडे थोडे परत ॲड करायचे आहेत. तर मी धने पावडर टाकलेली आहे, हळद ॲड केलेली आहे, त्यानंतर लाल तिखट आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर गरम मसाला ॲड केलेला आहे. तर हे आपण छानसं आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण आधीच पनीर मॅग्नेट केला आहे, त्याच्यामध्येच आपण सर्व मसाले घातलेले आहेत, पण इथं पण आपण थोडे थोडेसे मसाले ॲड करायचे आहेत आणि हे मसाले छानसे शिजवायचे आहेत, असेच आपण कंटिन्यू त्याला हलवत. त्यानंतर आपण मॅग्नेट केलेलं पनीर आहे ते एक आपण मॅग्नेट करून एक दहा ते पंधरा मिनटं झालेले ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे. तर तुम्ही बघू शकता किती छानसं हे मिक्स झालेलं आहे. त्यानंतर मी ह्याच्यात काजू घेतलेले आहेत. काजू आपण थोडेसे तळून घेतलेले आहेत, तळून नाही घेतले तरीसुद्धा चालतील. तर हे पण आपण छानसे ह्याच्यामध्ये मिक्स करूया. तर तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता. तर हे मॅग्नेट केलेल्या पातेल्यातच मी थोडंसं पाणी ॲड करून याच्यामध्ये ओतत आहे. आणि हे झाल्यानंतर आपण याला एक दोन मिनटं छानशी वाफ काढून घ्यायची आणि त्यानंतर आपली मस्त अशी ही पनीरची मॅग्नेट केलेली भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा या पद्धतीने एकदा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.